नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi आणि आज आपण एम पी एस सीच्या संकेतस्थळावर आलेल्या एका महत्त्वाच्या नोटिफिकेशनविषयी चर्चा करणार आहोत. होय, आपण पाहिलंच असेल, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एम पी एस सी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतची काळी यादी आणि प्रतिरोधक उमेदवाराची यादी जाहीर केली आहे. आता प्रश्न पडतो, ही यादी का आणि कशासाठी प्रसिद्ध केली जाते? बऱ्याच जणांना यादीचे कारण माहीत नसते. एम पी एस सीच्या परीक्षा प्रक्रियेत उमेदवारांना काही नियमभंग केले, उदाहरणार्थ चुकीची माहिती देणे, बनावट कागदपत्र सादर करणे, परीक्षेत फसवणूक करणे किंवा आयोगाच्या सूचनाचे उल्लंघन करणे, अशा कारणामुळे उमेदवारावर कारवाई होते. या कारवाईत त्यांना काही काळासाठी किंवा कायमस्वरूपी परीक्षा देण्यास बंदी घालण्यात येते. हीच माहिती लोकांसमोर पारदर्शकपणे ठेवण्यासाठी ही काळी यादी व प्रतिरोधक उमेदवाराची यादी जाहीर केली जाते. यादी पाहून इतर उमेदवारही नियमाचे महत्त्व समजते आणि अशा चुका टाळता येतात. तुमचं नाव जर या काळ्या यादीत असेल तर एम पी एस सीच्या नियमानुसार तुम्हाला अपील करण्याची संधी देखील दिली जाते. तर मित्रांनो, ही यादी शिक्षा म्हणून नव्हे तर प्रामाणिकपणा व पारदर्शकता राखण्यासाठी जाहीर केली जाते. अशा अशा प्रकारच्या माहितीसाठी माहितीकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका.